का थकलास का? क्वांटिटी मटण आण जा.
अ, काय माणूस खायला लागलाय का काय करायला लागलाय? पस्तीस भाकरी खाल्ली त्या तीन प्लेट, तीन बकेटाचा रसाच पेलाय माणूस.
आर संपलं ना तुझा बोल ना काय?
संपलं संपलं, सगळं संपलं बाबा, माफ करा आम्हाला.
येऊ का मग? उद्या येऊ का?
माफ करा, उद्या बी येऊ नका आणि परवा.
हॉटेल भाग्यश्री एक असं नाव ज्याने अवघ्या महाराष्ट्राला वेड लावले. फक्त अडीचशे रुपयात पोटभर मटणाची अनलिमिटेड थाळी, ही घोषणा ऐकून अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. या हॉटेलचा तरुण मालक नागेशराव, ज्याने कुठलाही अनुभव नसताना व्यवसायाचं शिखर गाठलं आणि काही काळातच फॉर्च्युनर गाडी घेतली. सोशल मीडियावर त्याच्या यशाचे, त्याच्या रील्सचे लाखो चाहते आहेत. क्वालिटी आणि क्वांटिटी काय असते हे बघायचं असेल तर भाग्यश्रीला या, असे तो छाती ठोकपणे सांगतो. पण म्हणतात ना, प्रत्येक शहराला सव्वा शेर भेटतोच. ज्या माणसाने अनलिमिटेडच्या जोरावर आपलं साम्राज्य उभं केलं, त्याच माणसावर एका ग्राहकासमोर हात जोडायची वेळ आली. कोण होता तो ग्राहक ज्याने नागेशरावच्या क्वालिटी क्वांटिटीला असं आव्हान दिलं की संपलं हॉटेल रिकामं झालं? काय घडलं त्या दिवशी की सगळं मटण संपलं? एका ग्राहकाने पस्तीस भाकऱ्या खाऊन रेकॉर्ड मोडलं. ही फक्त एका जेवणाची गोष्ट नाही, तर ती एका जबरदस्त संघर्षाची, एका आगळ्या वेगळ्या आव्हानाची आणि अशा मार्केटिंग फंडाची जी पाहून तुम्ही थक्क व्हाल. चला उलगडूया हॉटेल भाग्यश्रीच्या त्या व्हायरल दिवसाची संपूर्ण कहाणी. ही गोष्ट सुरू होते काही वर्षापूर्वी. धाराशिव जिल्ह्यातला एक सामान्य तरुण नागेशराव. डोळ्यात मोठी स्वप्न होती, पण खिशात पुरेसं भांडवल नव्हतं. कोणताही अनुभव गाठीशी नव्हता. पण एक गोष्ट होती, लोकांची नस ओळखण्याची कला. त्याला माहिती होतं महाराष्ट्राच्या माणसाला काय हवंय. त्याला हवंय चवदार जेवण, तेही पोटभर आणि खिशाला परवडणार. याच एका विचारातून जन्म झाला हॉटेल भाग्यश्रीचा. त्याने एकच फंडा वापरला, अनलिमिटेड मटन थाळी फक्त अडीचशे रुपयात. अडीचशे रुपयात अनलिमिटेड मटन थाळी. सुरुवातीला अनेकांनी त्याला वेड्यात काढलं. एवढ्या कमी पैशात कसं परवडणार, दोन दिवसात हॉटेल बंद पडन, असे लोक म्हणायचे. पण नागेश्वरनं हार मानली नाही. त्याने क्वालिटीला तडजोड केली नाही. चुलीवरच्या भाकरी, गरमागरम मटणाचा रस्सा आणि ताजा रस्सा, चव अशी की एकदा खाणारा पुन्हा एकदा खेचलाच गेला पाहिजे. नागेश यांना समजलं होतं की फक्त चव देऊन भागणार नाही, क्वांटिटी क्वालिटी देऊन भागणार नाही. त्याने सोशल मीडिया नावाच्या अस्त्राचा अचूक वापर केला. तो स्वतःच्या इंस्टाग्रामवर रील्स बनवू लागला. या आमच्या हॉटेलला, बघा आमची क्वालिटी, बघा आमची क्वालिटी, असं तो लोकांना आवर्जून सांगू लागला. आज पन्नास बकरे आणले, आज शंभर बकरे, आज दीडशे बकरे. अगदी कापलेल्या बोकडांचे जे दर आहे तर ते हॉटेलच्या समोर टांगणारा हा पहिलाच हॉटेल मालक असेल. आणि ज्याच्या रील्स अक्षरशः लाखो करोडो लोकांनी बघितल्या. त्याची गावरान भाषा, त्याचा साधेपणा लोकांना अडवला अडव आवडला.
पाहता पाहता भाग्यश्री एक ब्रँड बनलं. लांबून लांबून लोक येऊ लागले. व्यवसायात इतकी बरकत आली की ज्या तरुणाकडे काही वर्षापूर्वी काहीच नव्हतं, त्याने व्यवसायाच्या जोरावर नवी कोरी फॉर्च्युनर घेतली. एक सामान्य हॉटेल मालकाची गरुड झेप अनेकांसाठी आश्चर्याचा आणि कौतुकाचा विषय बनली. पण त्याच वेळी काहींच्या मनात असूया सुद्धा निर्माण झाली. या प्रसिद्धीला आव्हान देण्यासाठी एक दिवस एक अवलिया हॉटेलमध्ये दाखल झाला. एक असा व्यक्ती की ज्याला हॉटेलच्या नावाचं ऐकून तो आला होता आणि त्याने हॉटेलला चॅलेंज द्यायला सुरुवात केली. तो एक सामान्य दिवस होता. हॉटेलमध्ये नेहमीप्रमाणे गर्दी होती, पण त्याच गर्दीतून वाट काढत एक व्यक्ती थेट नागेश्वर समोर जाऊन उभी राहिली. एखाद्या पैलवानासारखा त्याचा देह, नजरेत होतं थेट आव्हान, डायरेक्ट चॅलेंज. तो नागेशरावांना म्हणाला, ओ नागेशराव, लय ऐकलंय तुमच्याबद्दल. आज किती बकरे कापलेत? तुम्ही दररोज म्हणता एवढे कापले तेवढे कापले, खरोखर कापले का? नागेशराव आत्मविश्वासे म्हणाले, बोला मालक, आज दहा बाग बोकरे कापले, बसा ताट लावतो. ग्राहकाने विचारलं, ताट प्लेटवर आहे की अनलिमिटेड आहे? नागेशराव म्हणाले, अनलिमिटेड, अडीचशे रुपयात अनलिमिटेड. त्यानंतर तो म्हणाला, ग्राहक म्हणाला, अडीचशे रुपयात अनलिमिटेड, बघ बर का, नाहीतर हटशील. ग्राहक म्हणतो, लक्षात ठेव, हटला नाही पाहिजे. आता तू फक्त ताट लाव, तुझी क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही मोजतो, आपलं चॅलेंज आहे. नागेश्वर रावांनी त्याचं आव्हान स्वीकारलं. नागेश्वर रावांच्या चेहऱ्यामध्ये आत्मविश्वास कायम होता. त्याला वाटलं हा रोजच्या सारखा एक ग्राहक आहे, पण तो चुकत होता. ताट समोर आलं, हत्ती ताट, गरम गरम भाकरी, रश्श्याची चरवी, सुक्क मटण, आळणी सूप, सगळं काही अनलिमिटेड. पण यानंतर जे सुरू झालं, जे हे हॉटेलच्या इतिहासात कधीच घडलं नव्हतं. पहिली भाकरी, दुसरी भाकरी, तिसरी भाकरी, पाहता पाहता भाकऱ्यांचा डोंगर रचला गेला. एक, दोन, तीन, तब्बल पस्तीस भाकरी त्या माणसानं सहज संपवल्या. रश्श्याची एक बकेट, दुसरी बकेट, तिसरी, चौथी बकेट मागवली गेली. नागेशराव आणि त्यांच्या हॉटेलमधल्या मुलांच्या चेहऱ्यावरचा रंग आता उडू लागला. जो मालक काही वेळापूर्वी आत्मविश्वासाने बोलत होता, त्याच्या कपाळावर आता घामाचे थेंब जमा झाले. किचन मधून आवाज येऊ लागले, साहेब मटण आता संपत आलंय, रस्सा पण आता संपला आहे. आता नागेशरावांची खरी परीक्षा होती. त्यांच्या अनलिमिटेडचा दावा खोटा ठरणार होता. तो धावत किचनमध्ये गेला, पण तिथे सगळा मामला रिकामा होता. तो हताश होऊन बाहेर आला. ग्राहकाकडे बघत नागेशराव म्हणाले, काय माणूस खायला लागलाय का काय करायला लागलाय? पस्तीस भाकरी खाल्ल्या, तीन बकेट रस्सा प्याला, अरे संपलं का नाही तुझं अजून? ग्राहक म्हणाला, अरे अजून कुठं, वाढ की. चौथी बकेट मागितली रस्स्याची, आण लवकर. नागेशरावांच्या तोंडचं पाणी पळालं. इतकं खाऊनही तो व्यक्ती अजून भाकरी आणि रश्श्याची मागणी करतोय. नागेशरावांच्या पायाखालची जमीन सरकली. ज्या क्वांटिटीवर ते फुशारकी मारायचे, त्याच क्वांटिटीने आज त्यांना हरवलं होतं. शेवटी तो हात जोडून ग्राहकासमोर उभा राहिला. नागेशराव हात जोडून उभा राहत म्हणाले, संपलं बाबा, माफ करा आम्हाला, आता सगळं संपलंय, आता काही शिल्लक राहिलेलं नाही.
मग त्यानंतर ग्राहक काही वेळानंतर उठतो, टेकर देतो, म्हणतो, वाह, क्वालिटी एक नंबर होती, क्वांटिटी पण एक नंबर होती, पण तुझ्या तोंडाला फेस आणला का नाही? दोन बकरे एकट्यानेच खाल्लेत, दोन बकरे खाऊनच उठलोय. बघा, नागेशराव म्हणलं, हो भाऊ, जिरवलीस, पण आता ऐक, पोट भरलं का तुझं? ग्राहक म्हणला, भरलं, घशापर्यंत आलंय. नागेशराव हात जोडून, मग एक उपकार करा, उद्या आमच्या हॉटेलला येऊ नको, परवा येऊ नको, तुमची आमची तुमची आम्हाला पुण्याई लागली, पण परत आमच्याकडे फिरकू नका. हा एक क्षण कॅमेरामध्ये कैद झाला. सोशल मीडिया वाऱ्यासारखा पसरला. ज्या मालकाने फॉर्च्युनर घेतली तो ग्राहकासमोर हात जोडतोय हे पाहून अनेकांना मजा वाटली. अनेकांनी नागेशरावांना ट्रोल केलं. पण थांबा, खरी गोष्ट आता सुरू होणार होती. जी गोष्ट नागेश्वराची हार वाटत होती तीच हॉटेल भाग्यश्रीची खरी जीत होती. हा कोणता योगायोग नव्हता, हा ही कोणती चॅलेंज नव्हती, तर हा ठरून केलेला हुशारीचा आणि जबरदस्त मार्केटिंगचा भाग्यश्री पॅटर्न. नागेशरावांचा अनलिमिटेड दावा शंभर टक्के खरा आहे हे यातून सिद्ध झालं. एक ग्राहक जो प्रचंड वेगानं गोष्टी मागत होता, वेळोवेळी तो मागणी करत होता, पण त्याला हॉटेल भाग्यश्रीमधून सगळं मिळालं. बाकीचे ग्राहक थांबवले, पण त्याला सगळ्या गोष्टी तिथे पोहोच झाल्या. हॉटेलमध्ये एवढा मोठा खाणारा माणूस जरी आला, त्याला कोणी थांबवलं नाही. उलट त्याच्यासाठी हॉटेलमधलं सगळं जेवण संपलं. यापेक्षा मोठा विश्वास कोणता असू शकतो? या व्हिडिओने एक आव्हान निर्माण केलं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक खवय्याला वाटावं लागलं की आपणही जाऊन भाग्यश्रीची क्वांटिटी तपासायला पाहिजे. हॉटेलची प्रसिद्धी आपोआपच दुप्पट झाली. नागेशरावांनी हात जोडले, यात त्यांचा मोठेपणा दिसला. त्याने उद्धटपणा केला नाही, ग्राहकांचा आदर केला. माझ्याकडे जेवण संपलं, पण तुमचं पोट भरलं ना, याच्या त्या भूमिकेतून लोकांचा आणखी आदर मोठा झाला. हा संपूर्ण प्रकार इतका नाट्यमय आणि मनोरंजक होता की तो व्हायरल होणारच होता. कमी खर्चात एका व्हिडिओमुळे हॉटेलची जाहिरात देशभरात झाली. मोठ्या मोठ्या कंपन्या जे करोडो रुपये खर्च करून करू शकत नाही, ते नागेशरावांना एका साध्या व्हिडिओतून करून दाखवलं. हाच आहे नव्या युगाचा मार्केटिंग फंडा. अर्थात या यशासोबत टीकाही आली. काही जणांनी नागेश्वरला नाटक करतो म्हणून ट्रोल केलं, तर काहींच्या पोटात त्याच्या यशाचं दुखणं सुरू झालं. पण एक गोष्ट खरी आहे, एक गरीब घरातून आलेला मुलगा आज स्वतःच्या मेहनतीने आणि हुशारीने लाखो रुपये कमवतोय, लोकांना स्वस्तात मस्त जेवण देतोय. यात कौतुक करायला हवं. ही कहाणी आपल्याला शिकवते, तुमच्याकडे चांगली क्वालिटी असेल तर ती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही हुशारीने एखादी क्रिएटिव्ह पद्धत विचार करायला हवा. हॉटेल भाग्यश्रीने तेच केलं. त्यांनी फक्त मटण विकलं नाही, तर एक अनुभव विकला, एक गोष्ट विकली, एक भावना विकली. तर तुम्हाला काय वाटतं या भाग्यश्री पॅटर्नबद्दल? खरंच एक हुशार मार्केटिंगचा नमुना आहे की निव्वळ एक नाटक? आणि हो, तुमच्या आहे का कुणी जो पस्तीस भाकरी आणि चार बकेट रस्सा खाण्याची हिंमत करेल? तर असेल तर हॉटेल भाग्यश्री तुमची वाट पाहत आहे. तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच भन्नाट गोष्टीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.